सुप्रभात आणि नमस्कार. बाजारगप्पांचा आपला आजचा विषय सोनं आणि चांदी. सोनं चांदी असं कुठचंही हिंदी सिनेमाचं गाणं माझ्या डोक्यामध्ये नाही आणि त्यातही सोन्याचे भाव सध्या 1.25 लाख रुपये अशा पद्धतीनं आपल्या बाजारामध्ये किंवा आपल्या देशामध्ये फिरत असताना सोन्याचा विचार करणं एवढंच फक्त आपल्या हातात आहे. विचारापलीकडे कृती करायची तर पंचायत होईल. म्हणजे अगदी दसरा दिवाळीचे दिवस सध्या सुरू असले तरी सुद्धा ही वस्तुस्थिती आहे, ही गोष्ट खरी. अर्थात हा व्हिडिओ तुम्ही ऐकायला उपलब्ध होईस्तोवर कोणत्याही परिस्थितीत आपल्याकडची दिवाळीही होऊन गेली आहे आणि त्यामुळे मी असं गृहीत धरतोय की दिवाळीची खरेदीही होऊन गेली आहे. कारण आपल्याकडे वैयक्तिक पातळीवरती साधारणपणे सणासुदीच्या दिवसांमध्ये सोन्या चांदीची जास्त खरेदी केली जाते, पण त्या पद्धतीनं त्या प्रमाणामध्ये निदान यावर्षी तरी सोन्याची खरेदी झालेली नाही. याची दोन कारणं असू शकतात की मुळातच 1.25 लाख रुपयाच्या आसपास त्याचे पोचलेले भाव हे तुम्हाला आणि मला आवाक्याच्या बाहेरचे वाटले तर एक गोष्ट खरी, आणि त्याचबरोबरीनं आता असं लक्षात आलेली गोष्ट आहे की साधारणपणे गेल्या 5-6 महिन्यांचा विचार केला तर आपल्या देशात सोन्याचे भाव चांदीच्या तुलनेमध्ये स्थिर किंवा स्थिरावलेले राहिले आहेत. अशा पार्श्वभूमीवरतीच आजचा बाजार गप्पांचा विषय सोनं आणि चांदी. तुम्ही जर कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असाल किंवा एक्सचेंज ट्रेडेड फंडमध्ये खेळत असाल तर मला फार मोकळेपणाने असं वाटतं की छोट्या ते मध्यम काळामध्ये ॲप्रिसिएशन चांदीमध्ये जास्त मिळेल, सोन्यामध्ये कमी मिळेल. हे केवळ ॲप्रिसिएशनच्या बाबतीतच खरं आहे अशातला भाग नाही. जर आपण या भावांमध्ये होणारे बदल, ज्याला आपण बाजाराच्या परिभाषेमध्ये फ्लक्च्युएशन्स असं म्हणतो, ती सुद्धा सोन्यापेक्षा चांदीमध्ये जास्त मिळतील का याचा विचार केला पाहिजे. मला स्वतःला असं वाटतं की मोकळेपणाने सांगायचं तर ही चांदीच्या बाबतीतली शक्यता प्रमाण, सातत्य आणि फरक, या प्रमाण म्हणजे ट्रेडिंग व्हॉल्यूम्स अशाही अर्थी आणि प्रमाण हे बाजारभावातले फरक अशाही अर्थी आणि सातत्य म्हणजे एकंदरीतच कन्सिस्टन्सी, या तीनही अर्थाने मला आज मितीला सोन्यातल्या गुंतवणुकीपेक्षा, मग ती ट्रेडिंगच्या दृष्टिकोनातनं असेल किंवा इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातनं असेल, तर चांदीची शक्यता सोन्यापेक्षा जास्त वाटते. याचं कारण त्या धातूमध्ये नाहीये, याचं कारण केवळ त्याच्या भावामध्ये नाहीये, केवळ शब्द महत्वाचा, तर एकंदरीतच ज्या घटकांमुळे, ज्या कारणांमुळे सोन्याची खरेदी ही ट्रिगर होत असते त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल झालाय का याचा विचार केला पाहिजे.
आणि असा विचार करायचा झाला तर तुमच्या असं लक्षात येईल की एकंदरीतच गेल्या काही वर्षांमध्ये, मी शब्दप्रयोग पुन्हा करतो, एकंदरीतच गेल्या काही वर्षांमध्ये ज्या देशांची सोन्याची आयात ही प्राइस इनइलॅस्टिक होती त्या देशांचं सोन्याच्या खरेदीचं प्रमाण हे कमी झालंय. आणि अशी प्राइस इनइलॅस्टिक म्हणजे मग किंमत काहीही असो हे सोन्याची आयात करतील अशा देशांचं जागतिक वास्तू बाजारातलं सोन्याच्या खरेदीचं प्रमाण कमी झाल्यापासून आपल्या देशात आणि इतरही सोन्याचे भाव एक वेगळा कल दाखवतात का याचा विचार करू. तुमच्या असं लक्षात येईल की सोन्याच्या भावानं सगळ्यात पहिली मोठी उसळी ही 2020च्या मार्च एप्रिलमध्ये घेतली. कारण मार्च एप्रिल 2020 हा काळ असा आहे की तेव्हा त्या 2 महिन्याच्या काळामध्ये जगातल्या बहुतांश देशांनी करोनाचा प्रादुर्भाव हा जाहीर केला. त्यातनं जगभरातच एकंदरीतच जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये लॉकडाऊनचं प्रमाण वाढलं. No movement of men, no movement of material ही परिस्थिती झाली. एकंदरीतच संगणकाच्या माध्यमातून जेवढी काही हालचाल करता येईल, मग ती पैशाची असेल किंवा इतर गोष्टींची असेल, की जिथे फिजिकल मुवमेंट नाही अशी गोष्ट वाढली. आणि त्यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये जी एक लिक्विडिटी होती, जी एक तरलता होती, म्हणजे ती राष्ट्रीय अर्थव्यवस्थेतली देशांतर्गत स्वरूपाची असेल किंवा इन्व्हेस्टेबल सरप्लस या स्वरूपात इतर देशांकडे वळू शकणाऱ्या पैशाचं गणित असेल, ह्यातली बहुतांश गुंतवणूक, काही अर्थशास्त्रज्ञांच्या मते तर जवळजवळ 98% गुंतवणूक ही एक रकमी एका मध्यमवयीन कालामध्ये किंवा एका मध्यम काळामध्ये ही सोन्याकडे वळली. कल्पना करा की जगातले बहुतांश देश त्यांच्या मध्यवर्ती बँकांच्या माध्यमातून सोन्याची खरेदी एका विशिष्ट काळात करतील तर साहजिकच सोन्याच्या बाजारभावांमध्ये वाढ होत गेली. जसजसं करोनाचा प्रादुर्भाव कमी होत गेला, आपल्याला कल्पना आहे की corona phase 1, corona phase 2, corona phase 3 असे आपण टप्पे केले. काही वेळेला करोना वाढला, काही वेळेला कमी झाला, काही वेळेला रिलॅक्सेशन मिळाली, काही वेळेला नव्यानं रिस्ट्रिक्शन आली. या प्रत्येक सायकलमध्ये काही प्रमाणात खरेदी होत गेली, पण पहिल्या लाटे इतकी दुसरी लाट मोठी नव्हती करोनाची, दुसऱ्या लाटे इतकी तिसरी लाट मोठी नव्हती. त्यामुळे प्रत्येक लाटेच्या आगमनाबरोबर सोन्याच्या खरेदीकडे येणारा पैसा हा कमी कमी होत गेला आणि टप्प्याटप्प्यानं त्याची विक्री सुरू झाली. यातला टप्प्याटप्प्यानं शब्द महत्वाचा. खरेदी होताना ती एक रकमी झाली, पण जसजशा जागतिक बाजारातल्या आणि देशांतर्गत बाजारातल्या गुंतवणुकीच्या व्यवहाराच्या संधी आणि शक्यता वाढत गेली तोपर्यंत सोन्याची एक रकमी खरेदी होत गेली. पण जसजशी ही रिलॅक्सेशन सवलती मिळत गेल्या, जसजसं एकंदरीतच वातावरणामध्ये शिथिलता आली, तस तशी टप्प्याटप्प्याने त्या त्या प्रमाणात सोन्यातनं पैसा काढला गेला.
म्हणजे करोनाच्या काळामध्ये नेहमीची गुंतवणूक, नेहमीची खरेदी विक्री आणि पार्किंग ऑफ फंड्स या तीनही कारणातनं सोन्याचे भाव वाढले. परंतु त्यातलं एक एक कारण जसं कमी होत गेलं तस तसं सोन्याचे भाव कमी होत गेले. पण वाढीचा जेवढा वेग होता तेवढा त्याचा कमी होण्याचा नव्हता. याचं कारण असं की सिलेक्ट बास्केट ऑफ करन्सीमध्ये जरी सोन्याचा समावेश नसला, कारण सोनं ही करन्सी नाही, तरी सुद्धा सोनं ही ऑलवेज हेजिंग बेट म्हणून मानलं जातं. कारण सोन्याचा पेरिशेबल, नाशिवंततेचा घटक हा अत्यंत मर्यादित आहे. सोन्याची सर्व मान्यता ही अत्यंत उघड आहे. जगामध्ये आज कोणत्याही देशाचं चलन किंवा करन्सी हे गोल्ड बेस्ड नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण शेवटी आजही कोणत्याही देशाच्या अर्थव्यवस्थेचं मूल्यमापन करताना कळत न कळत त्या देशाच्या मध्यवर्ती बँकेकडे किंवा त्याच्या डिस्पोजलला असलेला सोन्याचा साठा हा घटक कुठेतरी चेकलिस्टमध्ये येतो, ही वस्तुस्थिती आहे. परंतु जसजसं अशा पद्धतीनं खरेदीचं प्रमाण कमी होत गेलं, त्यातला एक महत्वाचा घटक असा होता की ज्या व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलं की जे काही देश असे होते, आता उदाहरणार्थ आपला देश तेल याच्यासाठी पूर्णपणाने आयातीवर अवलंबून आहे. आपला देश कोळसा यासाठी बहुतांश प्रमाणावर आयातीवर अवलंबून आहे. आपला देश सोनं याच्यासाठी बहुतांश प्रमाणामध्ये आयातीवर अवलंबून होता. आणि मग भाव कुठचाही असो, माझी मागणी इतकी देश म्हणून एक सातत्यपूर्ण होती की भावापेक्षा सुद्धा मागणीची गरज, मागणीची तीव्रता म्हणून मी आयात करत होतो. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये आपण 1990च्या दशकाच्या सुरुवातीला बँक ऑफ इंग्लंडकडे जे सोनं गहाण ठेवलं होतं ते 100हून जास्त मेट्रिक टन सोनं आपण सोडवून आणलंय. त्या प्रमाणामध्ये आपल्या आयातीची तीव्रता कमी झाली आहे. त्या प्रमाणामध्ये रिझर्व्ह बँकेनं सोनं हे हेजिंग टूल म्हणून वापरायला सुरुवात केली आहे. त्या प्रमाणामध्ये रुपी डॉलर पॅरिटी मेंटेन करण्यासाठी आम्ही इंटरव्हीन करणार नाही असं सांगितलं गेलंय. त्यातनं आपल्या देशातल्या सोन्याची तीव्रता मागणीची कमी झाली हे लक्षात घेतलं पाहिजे. पण तरीही ती तीव्रता अशासाठी राहते की गमतीची गोष्ट अशी आहे की आपला देश असा गमतीचा आहे की तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांकडे तुरळक प्रमाणात असणाऱ्या सोन्याची एकत्रित बेरीज ही आपल्या देशाच्या रिझर्व्ह बँकेच्या साठ्यापेक्षा कितीतरी जास्त आहे. पण तुमचं आणि माझी वैयक्तिक सोन्याची खरेदी ही राष्ट्राच्या अर्थकारणासाठी मला उपयोगी पडत नाही. कितीही सुवर्णरोखे पद्धतीच्या योजना आणल्या तरी आपण आपलं सोनं घेत नाही. मी गमतीनं नेहमी माझ्या भाषणात म्हणतो तसं की आपल्याकडे सोनं ही फक्त खरेदी करायची गोष्ट आहे, आपल्याकडे सोनं ही विकण्याची गोष्ट नाही.
अगदी साधं सोनं गहाण ठेवणं हे सुद्धा अगदी शेवटचा पर्याय म्हणून आपल्याकडे करतो. म्हणजे ना मॉर्गेज ना लिव्हरेज अशा परिस्थितीमध्ये सोन्याचे भाव त्या पातळीवरती राहतात. पण आता त्या पातळीवर ते राहिल्यानंतर इतर घटक कमी झाल्यामुळे त्याचे भाव स्थिर राहतात. मग अशा पद्धतीचा जो पैसा आहे तो पैसा आता चांदीकडे वळला, कारण सोन्याला पर्याय असलेले इतर मौल्यवान धातू आहेत त्याचे भाव हे आपल्याला परवडत नाहीत आणि त्याच्या उलाढालीचं प्रमाण अत्यल्प असतं. आणि कोणत्याही बाजारामध्ये उलाढालीचं प्रमाण जेव्हा अत्यल्प असतं आणि त्यातलं सातत्य हे जेव्हा फारसं नसतं, अशा वेळेला ते बाजारभाव विकृत पद्धतीनं, विपरीत पद्धतीनं बदलता येणं काही काय म्हणू अपारंपरिक घटनांच्या, असामाजिक घटनांना सोयीचं जातं, त्यामुळे आपण त्या धातूंमध्ये जात नाही. आणि तो संपूर्ण ओढा हा चांदीकडे वळतोय आणि म्हणून चांदीच्या भावांमध्ये फ्लक्च्युएशन, पर्यायाने ॲप्रिसिएशन, पर्यायानं ट्रेडिंग अपॉर्च्युनिटीज वाढतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. हे घटक केवळ आज सोन्या चांदीमध्ये दृगोच्चर आहेत, स्पष्टपणे दिसत आहेत, याचा अर्थ फक्त ते त्या धातूंपुरेसे किंवा एकंदरीत वस्तू बाजारापुरेसेच मर्यादित आहेत अशातला भाग नाही. शेवटी धातू बाजारामधला बदल हा घटक करत असताना त्या त्या धातूचं एक वैशिष्ट्य असतं हे लक्षात घेतलं पाहिजे. ही केवळ सैद्धांतिक चर्चा नाही. आपण जर एक आकडेवारी अलीकडच्या काळामध्ये प्रसिद्ध झाली आहे त्याचा जर विचार केला तर गेल्या 1.5-2 महिन्याच्या काळात किंवा गेल्या 5-6 आठवड्याच्या काळात जगातल्या कुठच्या 8 देशांनी सगळ्यात जास्त खरेदी केली, त्या देशाची मध्यवर्ती बँक म्हणून जर विचार केला तर तुमच्या असं लक्षात येईल की नॅशनल बँक ऑफ कझाकिस्तान यांनी सगळ्यात जास्त म्हणजे 8 टन इतकी खरेदी केली. कल्पना करा, एका देशाची अर्थव्यवस्था 8 टन सोनं घेते, हे जर सगळ्यात मोठं प्रमाण ठरत असेल तर त्याचं एकंदरीतच उलाढालीचं प्रमाण किती कमी झालंय हे लक्षात घ्या. कझाकिस्तान 8 टन घेतं असं म्हटल्यानंतर कझाकिस्तानच्या मुख्य बँकेकडे या 8 टन सोन्याच्या खरेदीनंतर सुद्धा असलेलं एकूण सोनं 316 टन आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि 8 टनाच्या खालोखाल जे देश आहेत 5, त्यांनी प्रत्येकी 2 टन सोनं केलंय, म्हणजे 8 आणि 2 मधला फरक हे लक्षात घ्या. आणि हे 2 टन खरेदी करणारे देश आहेत चायना म्हणजे चीन, तुर्किस्तान, उझबेकिस्तान, झेक, बल्गेरिया आणि घाना.
तुम्ही कल्पना कराल की यातल्या चीनचा अपवाद वगळता इतर कोणतीही महत्वाची अर्थव्यवस्था नाही ज्यांनी गेल्या काही काळामध्ये सोन्याचे भावात मोठी खरेदी केलेली आहे. आणि या व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं तसं एक रकमी मोठ्या बँका, मोठ्या देशाच्या मध्यवर्ती बँकांनी केलेली खरेदी हा सोन्याचा ट्रिगर असतो. जेव्हा हे प्रमाणच कमी आहे तेव्हा सोन्याच्या भावामध्ये नजीकच्या भविष्य काळात ट्रिगर येण्याची शक्यता आहे, अशातला भाग नाही. आणि म्हणून म्हटलं की सोनं खरेदी म्हणून, सोनं गुंतवणूक म्हणून, सोनं एक्सचेंज ट्रेडेड फंड म्हणून, सोनं सुवर्ण रोखे म्हणून घेत असताना आपल्याला या घटकांचा विचार करावा लागेल. आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय सोनं चांदी. मनपूर्वक धन्यवाद.